नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आज आपण तुम्ही पी एफचा जरी पासवर्ड विसरला असाल तर पासवर्ड कसा तुम्ही फॉरगेट करून नवीन पासवर्ड सेटअप करू शकता हेच या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल की पी एफ अकाउंटचा तुम्ही पासवर्ड कसा फॉरगेट करू शकता. आणि जरी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इन्फोटिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचत राहतील. चला तर सुरू करूया व्हिडिओ. मित्रांनो, मी डायरेक्ट आलेलो आहे आता पी एफच्या वेबसाईटवर, जे की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स म बॉक्समध्ये याची लिंक मिळून जाईल. त्याच्यामध्ये लिंकमध्ये तुम्ही डायरेक्ट पी एफच्या जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिच्यावर तुम्ही गुगलच्या मार्फत याल. मी या पी एफची जी वेबसाईट आहे तिची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे तिथून क्लिक करून डायरेक्ट ऑफिशियल वेबसाईटवरती याल. त्यानंतर तुम्हाला राईट कॉर्नरमध्ये दिसेल की तिथे फॉरगेट पासवर्ड असा ऑप्शन असेल. त्यानंतर तुम्हाला फॉरगेट पासवर्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला वरती कुठलाही तुमचा ई एन नंबर वगैरे किंवा पासवर्ड आत्ता टाकायचा नाही. तुम्ही जो बॉटमला वेबसाईटच्या बॉटमला तुम्हाला फॉरगेट पासवर्ड असं दिसत असेल त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आता बघा तुमच्या स्क्रीनवर नवीन विंडो खुलेल आणि तिथं इंटर ई व्ही एन आहे, तिथं तुमचा ई व्ही एन टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चाही तुम्ही सबमिट करून घ्यायचा आहे. कॅप्चा सबमिट केल्यानंतर तुमच्या पुढे लगेच आधार कार्ड किंवा ओ टी पी मागितला जाईल. तुम्ही आधार कार्डही तुमच्यासोबत बाळगायचं आहे आणि आधार कार्डही सोबत बाळगून घ्या, जेणेकरून तुम्हाला तेव्हा जेव्हा तुम्हाला ती ही प्रोसेस फास्ट अँड प्रोसेस असेल त्यावेळेस तुम्हाला कुठलेही डॉक्युमेंट शोधायचं काम येणार नाही, म्हणून तुम्ही आधार कार्डही आपल्याजवळ बाळगून घ्या. त्यानंतर तुम्ही ई व्ही एन नंबर आणि कॅप्चा टाकल्यानंतर आता बघा तुमच्यापुढे एक नवीन विंडो उघडेल. जेव्हा तुम्ही ई व्ही एन नंबर आणि कॅप्चा करून इथं तुमचं जे लॉगिन नेम होतं किंवा जे तुमचं आधार कार्डवर नाव आहे ते नाव जसं तसं तुम्ही इथं टाकायचं आहे आणि फिल करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला डेट ऑफ बर्थचा कॉलम आहे, तोही तुम्ही ॲज अ जी आधार कार्डवर तुमची डेट ऑफ बर्थ आहे ती टाकायची आहे. जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ही डिटेल्स व्हेरीफाय करण्यासाठी व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर स्क्रॉल करून तुम्ही खाली यायचं आहे. स्क्रॉल करून खाली आल्यानंतर तुम्हाला इथं आधार कार्ड नंबर आणि वरती तुम्हाला कॅप्चा टाकायला लागेल. तर वरती कॅप्चा फिल करून खाली आधार कार्ड नंबर तुम्ही टाकायचा आहे.
आता आधार कार्ड नंबर टाकले गेले आणि त्या कॉलममध्ये टिक करून जो ओ टी पी येईल तो ओ टी पी तुम्ही खाली स्क्रॉल करून तुम्ही बघू शकता, तुम्हाला तिथं ओ टी पी टाकायचा आहे. जेव्हा तुम्ही खाली स्क्रॉल करून येणार तेव्हा तुम्हाला आधार कार्डचा जो ओ टी पी तो इथं टाकावा लागेल, जो की तुमचा आधार कार्डच्या लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर गेलेला असेल. म्हणून तुमचा मोबाईल नंबर अपडेट असणंही खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर गेट ओ टी पीवर सिलेक्ट करायचं आहे. आता तुमच्या ऑफिशियल आधार कार्डला जो नंबर लिंक आहे तुमचा त्याच्यावर हा ओ टी पी आलेला आहे आणि इथं captcha as well as O T P तुम्ही सबमिट करायचा आहे. बघा, आता तुमच्या सो समोर नवीन पासवर्ड क्रिएट करण्याची विंडो ही उघडलेली आहे आणि आता तुम्ही इथं न्यू पासवर्ड टाकायचे. एक लक्षात असू द्या, न्यू पासवर्ड टाकताना तुम्ही जुना जो पासवर्ड ठेवला होता किंवा जुन्या पासवर्डमधला कुठलाही कॅले कॅरेक्टर इथे मॅच होता कामा नये, नाहीतरी वेबसाईट तुमचा पासवर्ड लगेच रिजेक्ट करेल. म्हणून पासवर्ड हा नवीन टाका, काहीतरी वे त्या त्यापेक्षा वेगळा पासवर्ड तुम्ही तिथं टाकण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक केला आणि तुमचं पासवर्ड हा यशस्वीरित्या क्रिएट झालेला आहे. नंतर तुम्ही लॉग इन करूनही चेक करू शकता की तुमचा पासवर्ड हा चेंज झालेला आहे की नाही. म्हणून नंतर लगेच तुम्ही ई यू एन नंबर टाकून आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून लॉग इन फॉर्मॅटमध्ये सगळी डिटेल्स भरून तुम्ही लॉग इन लगेच करून घ्या, जेणेकरून तुमचा पासवर्ड हा ॲक्टिव्ह होऊन जाईल. जरी या व्हिडिओमधून तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल किंवा तुम्हाला खरंच माहिती ही माहिती भेटून तुमचा रिअली प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा.